नमस्कार, माझं नाव माया समाधान रणदिवे, महाराष्ट्र पोलीस फॅमिली संघटना महाराष्ट्र राज्य महिला अध्यक्ष म्हणून काम करते. सांगोला टीम आहे आपली. आपल्या संघटनेतर्फे अं, सवासनी महिलांना हळदी कुंकाचा कार्यक्रम ठेवलेला आहे संक्रांती निमित्त शुक्रवारी संध्याकाळी चार वाजता. तर सांगोलामधील सर्व महिलांनी याचा लाभ घ्यावा आणि कार्यक्रमाला हजर राहावे ही विनंती. महाराष्ट्र पोलीस फॅमिली संघटनेचा, महाराष्ट्र पोलीस फॅमिली संघटनेचा. नमस्कार. सर्व महिलांना इथं आल्याबद्दल सगळ्यात आधी मी त्यांचा आभार व्यक्त करते की मोठ्या संख्येने महाराष्ट्र पोलीस फॅमिली संघटनेच्या ऑफिसमध्ये तुम्ही आला आणि ऑफिसला बोलवायचं आणि मीटिंग ठेवण्याचं कारण म्हणजे आपण मकर संक्रांतीनिमित्त महिलांना हळदी कुंकाचा कार्यक्रम ठेवलेला आहे शुक्रवारी. तर सर्व महिलांनी मोठ्या संख्येने सांगोला तालुक्यातील जेवढ्या महिला असल्या तेवढ्या सर्व महिलांनी महाराष्ट्र पोलीस फॅमिली संघटनेमध्ये शुक्रवारी दुपारी चार वाजता ऑफिसमध्ये हजर राहायचं आहे. ही माझी सर्व महिलांना विनंती आहे की सर्व महिला जर एकत्र आल्या तरच महिलांना कळणार आहे की महिलांची ताकद काय आहे. आणि त्या निमित्तानं आपण नेहमीच महिलांचा आदर करतोय आपल्या संघटनेतर्फे. आणि शुक्रवारी सर्व महिलांनी हजर राहावे आणि तुमच्या जेवढ्या मैत्रिणी आहेत त्यांना सुद्धा तुम्ही आवर्जून सांगावं, ही माझी मनापासून इच्छा आहे.